MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जय श्रीराम. मी विजय कृष्णा गाडवे, विश्व हिंदू परिषद सातारा जिल्हा अध्यक्ष. सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सातारा येथील मॅरेज ऑफिसमध्ये एक अनधिकृतपणे नोंद झालेली आहे. यामध्ये दोघं धाराशिव वाशी येथील रहिवासी असताना त्या मुलांना टिटवेवाडी कामेरी हा पत्ता दिलेला आहे. खळ जिल्हा सातारा इथला पत्ता दिलेला आहे. हा पत्ता कुठल्या आधारे दिला त्यांनी? आधार कार्डावर हे पत्ते अपडेट कुणी करून दिले आणि आधार कार्डावर मूळचे पत्ते वाशी आणि धाराशिवचे असताना आधार कार्डावर हे खोट्या पद्धतीनं पत्ते दाखल करून आधार कार्ड बनावट बनवून या दोघांनी या ठिकाणी नोंद केलेली आहे, विवाहाची नोंद केलेली आहे. या याच पद्धतीनं सातारमध्ये जर नोंदी या पद्धतीनं आधार कार्डावर काही बनावट आधार कार्ड बनवणाऱ्या ज्या काही संघटना असतील किंवा सेवा केंद्र आहेत त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी. त्याचबरोबर मॅरेज जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांच्यावर कडक कारवाई व्हावी, कारण त्यांनी कुठलीही शहानिशा न करता या पद्धतीनं विवाहाची नोंदणी केलेली आहे. हे विवाहाची नोंदणी करताना त्यांच्या घरची किंवा त्यांची जर संमती असते तर त्यांनी ते धाराशिवमध्येच विवाह नोंदणी करायला पाहिजे होते. त्यांनी सातारमध्ये येऊन असे खडाखोड करून किंवा ही ज्याचं ही सेवा केंद्र आहेत तिथं त्यांनी आधार कार्ड बनवून घेतलेलं आहे आणि हे आधार कार्ड त्या ठिकाणी सबमिट केलेलं आहे. याला दोषी असणारे ई सेवा केंद्र आणि मॅरेज सर्टिफिकेट देणारे त्यांनी नोटीस जाहीर केलेला आहे. ते नोटीस जाहीर केलेला आहे, हा विवाह त्यांनी रद्द करावा आणि या पद्धतीने जे काही डॉक्युमेंट ज्यांनी काही न बघता दिले जातात त्या पद्धतीने पासपोर्ट बनवले जातात का, रेशन कार्ड बनवले जातात का, याचाही तपास करणं आवश्यक आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.